कोकमांच्या झाडांबद्दल कोणाला काय माहिती असेल तर नक्की. इतकं मस्त वाटतंय ना बघायला, हे खूप सुंदर वाटतंय बघा.
मस्त असा पुदिना बघा तयार झालाय.
आणि ह्या बघा मस्त अशा चटपटीत आपल्या चटण्या की नाही तयार. काल अचानक एकाएकी एक गोष्ट घडली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. बसले इथे जरा झाडाखाली आंब्याच्या. आज असं वाटलं की नाही थोडा वेळ बसावं इथे निवांत. रोज बघा घाईघाई असते ना, घरातलं काम सगळं अजून बाकी आहे, काही नाही केलं अजून. उठली, केसांना भरपूर तेल लावलं, कुणालच्या पण केसांना तेल लावून दिलं आणि मग जरा बागेमध्ये फेरफटका मारूया आणि इथे जरा बसूया निवांत. सगळी झाडं वगैरे बघत होते, म्हणजे बरं वाटतं असं बघायला. सगळे जुने दिवस ना आठवत होते मला आज. सकाळी उठली ना त्यावेळेस सगळं, म्हणजे जेव्हा आपण राहायला आलो तेव्हा घर बांधायला जी सुरुवात केली ना तिथपासून ते सगळे दिवस मला ना आज आठवते. का ते मला माहीत नाही, पण सगळं अगदी मला ना असं डोळ्यासमोर सगळं दिसत होतं की कसं आपण इथपर्यंत आलो ते सगळं. आणि झाडं वगैरे लावलेली, आज झाडं बघा आपली इतकी मोठी झालेली आहेत. आता हे मागे तुम्हाला आंब्याचं झाड दिसतंय, त्याला बघा मोहर पण आलेलं बघा दिसतंय बघा. ते असं बघितलं ना का सगळं असे जुने दिवस ना आठवतात, असं आहे ते सगळं. <laughs> पण छान वाटतं असं, म्हणजे आनंद होतो ह्या गोष्टीचा. तर आत्ता कुणालचे बाबा गेले चालायला, ते आता हल्ली ना रोज जातात चालायला. म्हणजे मी जरी कंटाळा केला तरी ते जातात, वाघ्या शेरू या दोघांना घेऊन जातात. आणि ते दोघं पण वाट बघत असतात की कधी बाबा आमचा आम्हाला नेतोय बाहेर. त्याच्यामुळे गेलेले आता येतील ते थोड्या वेळाने. कुणाल आत्ता उठलाय खुर्चीवरनं, म्हणजे त्याचं काम चालू होतं ऑफिसचं, ते त्याने करून घेतले. आता येईल तो पण बाहेर, त्याचं काय आहे ते आवरेल असं. आणि मी आपल्या इथे म्हटलं निवांत जरा बसूया एक पंधरा वीस मिनटं बसून, मग म्हटलं घरातल्या कामाला आपल्या सुरुवात करूया. आज आहे ना हे सगळं झाडं वगैरे आहेत ना, म्हणजे काजूची झाडं वगैरे आहेत ना, ते जरा करायचं आहे साफ. पण कुणालच्या बाबांचा ना हात दुखतोय, त्यामध्ये त्यांनी ते खड्डा वगैरे खणला होता ना इथे कचऱ्यासाठी, आणि परत आता हे वाफे वगैरे तयार करायचे, त्याच्यामुळे त्यांना जरा हाताला त्रास होतो. एक दोन दिवस झाले दुखतोय त्यांचा हात, त्याच्यामुळे खोदण्याचं वगैरे काम आहे ना ते सध्या आम्ही जरा स्टॉप केलेलं आहे. खत पाणी भरपूर असं झालेलं आहे या गेल्या दोन दिवसामध्ये.
इतकं आम्ही सगळं केलेलं आहे ना, म्हणजे मी शूटिंग काही केलं नाही आहे, पण भरपूर असं खत पाणी सगळ्या झाडांना करून झालेलं आहे. गरम मसाल्याची झाडं जी लावलेत ते, परत टेंडल्याची वेल आपण लावलेली आहे तिला भरपूर भरपूर असं केलेलं आहे. आता फक्त मिरचीचा वाफा आहे ना तो फक्त बाकी आहे करायचा, पण तो पण करू म्हटलं सावकाश करू. शेवग्याचं आपलं झाड आहे ना तिथं कोपऱ्याला बघा आड्याच्या इथे, त्याला पण असं काय त्याला म्हणतात मोहर आलेलं आहे, म्हणजे फुलं धरलेली आहेत, त्याला पण खत वगैरे करायचं आहे. काल असं खताचं पाणी वगैरे घातलं होतं, पण आता म्हटलं जरा शेण वगैरे घालावं लागणार, कारण लावल्यापासून त्याला काही खत पाणी केलेलंच नाही आहे. छान असं झाड झालेलं आहे असं. म्हणजे अशी भरपूर अशी कामं ना असतात बागेतली <laughs> चालू असतं. म्हणजे जसा वेळ मिळेल तसं करायचं, घरातलं पण बाहेरचं पण सगळं बिझी दिवस असतो. कधी कधी तर इतकं असतं ना की आपल्याला <laughs> म्हणजे बसायलासुद्धा असा पाच मिनटाचा वेळ मिळत नाही. पण आज असं विचार केला की नाही जास्त अशी काही दगदग करायची नाही, आज जरा रिलॅक्समध्ये राहायचं, जरा असं बरं वाटतं असं. पण छान वाटतं ही आपली केलेली मेहनत असं बघितलं ना, आणि असा मोहर वगैरे बघा धरायला लागला ना मागे <laughs> त्याच्यामुळे बरं वाटतंय. म्हणजे मनामध्ये असा असा विचार होतो की नाही आता आता मोहर आला आहे, आता ह्यावर्षी आमच्या लेकाला आंबे खायला मिळणार, विकतचं आणायला नको आपल्याला, आपलं घरचं सगळं मिळणार आपल्या मेहनतीचं. त्याच्यामुळे कुणाला पण खुश असतं तो, पण असं बघतो ना सगळं, तो जास्त बोलत नाही पण त्यांनी पण जे कष्ट केलेले आहेत ना त्याला असं हे बघून ना असा आनंद होतो या गोष्टीचा. आता काजूला पण आपल्या मोहर आले, तुम्हाला मी दाखवते काजूच्या इकडे जाते नंतर, जरा कुणालच्या बाबाने येऊ दे. तिथे ना असं थोडंसं रान वाढलेलं ना, त्याच्यामुळे मी जास्त असं तिकडे जात नाही, तिकडे साफ करायचं बाकी आहे. आता कुणाला सुट्टी असेल ना तेव्हा त्याला हाताशी घेऊन ते सगळं करायचं आहे साफ, तेवढंच फक्त राहिलेलं आहे. बाकी सगळी झाडं ना आपली साफ करून झालेली आहेत. आणि काय थोडंसं फक्त आजूबाजूचा परिसर कुठे कुठे राहिलेला आहे ते पण होऊन जाईल ते सगळं असं आहे. म्हणजे काय होतं की जिकडे जिकडे बघा झाडं लावलेली आहेत ना, त्याच्यामुळे आपण जे पण काम करतो ना ते जरा सांभाळून करावं लागतं <laughs> नाही म्हणजे पटापट असं काही करू शकत नाही. आता सुकलेलं असलं की पटकन कसं आग लावली का ते होऊन जातं, पण झाडं आहेत त्याच्यामुळे खूप सांभाळून करावं लागतं. आणि ते बघा मागे चंगू मंगू आपल्याला आलेले दिसत आहेत, म्हणजे कोणाच्या बाबा पण आले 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 आले. हा शांत शांत, हे बघा वासरं आमची, ही वासरं आहेत ती. दुसरा वासरू पण आला पांढरा. हा सावकाश सावकाश सावकाश, मी इथेच आहे, मी इथेच आहे, मी इथेच आहे. हा जा पाणी पे जा, पाणी भरून ठेवलंय जा.
धावणार नाही, दमलेत असते चांगले.
का लांब गेलात काय? ते बघा येताना पिशवी घेऊन जातात, मग चालत चालत, आणि मग एखादी पिशवी शेणाची पण भरून येते ना. कुठपर्यंत गेलेलात?
खाली गेलो.
काल गरमी झाली.
हा बाकी दमलेत बघ कसे दोघं.
हां बसा बसा.
ही बघ, ही पण मोर आहे आतली.
हां ना, हे बघा, हे आपले दोघं जण पाहिजेत ना पाठी राखी, जिथे जावं तिथे.
त्यांना जागा नाही झाली, इकडे जागा झाली ना ते
हे बघा, हे आता साफ करायचं बाकी आहे ना अजून, त्याच्यामुळे. आणि हे बघा कसं सगळं जाम झालेलं आहे. ते आता करू सावकाश सगळी कामं.
काजूचा मोहर बघ किती होता आलेला.
सध्या आपलं खत पाण्याचं काम भरपूर होतं ना. हे बघा हा आपला मोहर आलेला आहे. <laughs>
हे असं ते वातावरण बदली होतं ना, त्याच्यामुळे फरक पडतो.
हां असेल काहीतरी ते झाडांचं पण काय काय असतं ना, ते तसं यायला.
हम्म.
आणि आपल्याला कसं अजून नॉलेज नाही ना ह्याचं, पहिलं वर्ष आहे आपलं.
ते पण ते पण मोहरले एखाद.
हां ते बघा त्या कोपऱ्यात पण आहे, तिथे पण एकूण चार काजूची रोपं आपण लावलेली आहेत, त्याचे तर झाड झालेले आहेत असं.
हो हो.
हे एक आणि हा बघा हा पण पानं काय यांची करपलेले काय माहीत नाही ना आपल्याला,
ह्याला त्याला काय ते रोग असतो ते असतात काय.
बघायला पाहिजे काय ते हे करून.
हे बघ, ही पण आतून मोहरायला लागली.
हां ना, हां म्हणजे मोहर यायला. आणि तिकडे बघा त्या कोपऱ्यात एक झाड आहे, असे चार आहेत. आणि ते घराच्या समोर आपली दोन झाडं आहेत ती काजूची
ती वे- हे वेल हे जी आहेत ना ती लवकर ना मोहर. त्या आपल्याला काय हा ती पा हे प- बी पडून रुजलेली असते ना.
आपोआप रुजलेली आहेत ना ती. अच्छा हां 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 होतील पण ते पुढे मागे. ए या साईडला या रे, इकडे तिकडे काय जाऊ कोपऱ्यात. तर तुम्हाला आंब्याचा पण दाखवते मोहर.
गॅरंटीड.
रतांबे.
हा ते काय एवढे एवढे झाले तर धरणार मग.
हां
आणि आपले
कोकमांच्या झाडांबद्दल कोणाला काय माहिती असेल तर नक्की आम्हाला सांगा, कारण आमची कोकमाची झाडं ना म्हणजे वाढलेत पण अजून इतके वाढलेले नाही, त्याच्यामुळे ह्या झाडांची आम्हाला किती चिंता वाटते. तर आपण भरपूर असं खत पाणी सगळं केलेलं आहे आम्ही.
हे बघ, फरक झाला बघ.
तर पण हे बघा, हां काय झालं, आला त्याला मोर? मोर नाही, त्याला पालवी फुटली काय. सीताफळाचं झाड हो, त्याला काय झालं काय समजत नाही आहे. परवा दिवशी तरी पण त्याला केलं व्यवस्थित सगळं खोदून वगैरे.
हे बघ नवीन कोंब पानं फुटायला लागले.
आलं हां,
काय नवीन कोंब फुटायला लागले.
नजर लागली झाडाला वाटतं ना.
हम्म, नवीन कोंब फुटायला लागले आता.
ते कोंब बघितलं मी.
हम्म.
आता होईल व्यवस्थित.
आता होईल पटापट होईल.
त्याला जरा मला वाटतं खत पाणी त्याला जास्त लागतं वाटतं, बघायला पाहिजे कोणाला तरी विचारून.
हम्म, घालू काय नाही होईल सगळं.
आता वांग्याचं बघूया. तुम्हाला बघा हे एकच रोप राहिलं आहे आपलं, जुनं रोप आहे हे.
होईल होईल दररोज.
नवीन रोपं तर तिथे पुढे लावलेले आहेत, हे जुनं रोप आहे आपलं, जेव्हा आपण इथे राहायला आलो ना तेव्हाच आहे. तर ते पण जरासं असं जिवंत होतं, त्याला आम्ही हे करून करून त्याची सेवा करून करून ते आता व्यवस्थित झालं आहे. आणि फुलं पण हां त्याचं जरा ना हे येऊन फळं येऊन जाऊ देत, मग आपण कापूया.
खालची फांदी कापायला पाहिजे ती. हम्म. हम्म, ही कापून नाही, ही ही खालची ही बघ.
ही वाली
हम्म, कापून टाकायची, कटर घेऊन कापून टाक आलीच तर.
नाही, ती याचं फळं येऊन जाऊ देत ना, नाही येणार.
नाही त्याला नाही येणार आता. वर आली हिला राहू दे, हे इथून काप.
हे बघ ना याचे फुलं आलेली आहेत.
हा त्याला येऊ दे, येऊ दे, हे इथून कापून घे पण ते खराब होत जाईल.
हां चालेल. हा
खालची ठेवायची नाही जमिनीला हे आता झाली नाही, वरच्या वरच्या ठेवायच्या.
हे बघा वांगे धरलेत, झाले चांगलं ते आता. त्याला भरपूर अशी कीड लागली होती, पण आता आहे शेण बिन टाकून त्याच्यामुळे आहे व्यवस्थित असं आहे ते. पण जगवलं आहे त्याला असं आहे ते. वाघ्या शेरू. आणि ह्या बघा आपला आंब्याचा मोहर. पहिला आंब्याचा मोहर ना, गेल्या वर्षी आपण खुडला होता ना,
नाही गेल्या वर्षी कुठे आला होता आंबा?
ना आलेला? मग हा खुडायचा नाही पहिल्या वर्षी आहे तर.
आंबा नाही. एखादा ठेवायचा, बाकी सर्व काढून टाकायचा. किती मोहर ते तर बघू.
हां अच्छा, म्हणजे हा मोहर पण काढून टाकणार.
हा एखादा ठेवून द्यायचा, बाकी काढून टाकायचा मग.
तिकडे पुढे त्या ह्याला नाही आलं ना, तिकडच्या झाडांना.
नाही नाही.
आम्ही ना नारळ काही धरणार तर वाट बघतोय. नारळ आपल्या की नाही लवकर धरणार लावलेले आहेत,
लवकर धरणं लावलेले पण लवकर काय धरले नाहीत अजून.
मलेशियन धरतील ते पण.
मग तीन वर्ष होऊन गेली.
हो ना, बघू,
मग आपण तीन वर्षाचे घेतलेले, पाच वर्षात धरतात म्हणून बोललेले, चार पाच वर्ष.
अजून नाही झालेत. होईल काय आता, सगळंच काय एकदम मिळतंय.
आपण येऊन तीन वर्ष झाली ना.
हम्म.
एक एक एक
तर ते भोपळ्याचं कालचं फूल बघूया ना आपण, प्रयोग केलेला आहे ते.
होईल ते.
आपल्याला भोपळ्याच्या वेळेला काल फळ धरलं होतं, म्हणजे फळवाला फूल पण आलेलं आणि ते काय त्याला बोलतात, काय बोलतात तो शब्द विसरली मी,
हा, फळ आणि फूल परागकण केलेलं ते आता सक्सेस, त्याला अजून सक्सेस काय त्याच्यात त्याच्या ताकदीवरती वेल कापलेली आहे, ती ताकद त्याला किती आहे,
परागीकरण. हां, इंग्लिशमध्ये काहीतरी म्हणतात ना. नाही नाही, पण धरेल ते, मागे धरला होता ना भोपळा, त्याच्यामुळे ते केलं होतं. ते बघा पुढच्या साईडला दिसतंय हे वाला.
त्याचा परागीकरण व्यवस्थित झालं तरच होईल ती, नाही तर नाही.
हम्म.
तो चव्वेचाळीसला खेळतोय, तो सत्याऐंशीला खेळतोय. रेड्डी ऑलराऊंडर आहे ना तो पण. हा लवकर घेतला आज आहे वाढून घेणार नाही पुढे. ऑस्ट्रेलिया हरामी आहे ते, ऑस्ट्रेलियात म्हणून तर नवीन प्लेअरला पोरगा घेऊन जातो, लय विचार करतात. ते सगळा ऑस्ट्रेलियाचा आणि नमुना ते.
ही माझी वाकटी बघा कशी झोपली ती गुंडी. गरमी होते बाबू, गरमी होते. ह्या पायरीवरती थंडावा असतो की नाही, त्याच्यामुळे मग ह्या पायरीवरती बसतो तो. ए वागू, वागुल्या, ए माझं बच्च, बघा शेपटी हलते ना. ए माझं बच्चा, <laughs> माझं बबडू, बाबू इथे का झोपला तू, इथे का झोपला तू? घरात जागा नाही आपल्याकडे, आपल्याकडे जागाच नाही ना झोपायला ना. इथे वारा खूप छान लागतो, थंड थंड लागतं. आमच्या बाबूला तर गरमी होते सोनूला माझ्या बाबूला, म्हणजे लब्बाड बोका, गारठा हवा गारठा ना. बचा गाई करा. तुम्हाला ना मी आभाळ दाखवते. ह्या ना असं आभाळ की नाही मला खूप असं आवडतं. बघा ना, निळं आभाळ आणि त्याच्यामध्ये सफेद सफेद <laughs> बघा ढग, हे किती छान वाटतं ना बघायला. इतकं मस्त वाटतंय ना बघायला, हे खूप सुंदर वाटतंय बघा. आणि समोरच आहे ना ते सूर्य आहे ना, त्याच्यामुळे डोळ्यावर जरा माझ्या किरणं पडतायत, डोळे माझे बंद झालेत, पण खूप सुंदर वाटतं बघायला. वा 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 वा. ते रंगबिरंगी आभाळ असतं ना, त्यापेक्षा हे असं निळं आभाळ आहे ना, खूप छान वाटतं बघायला.
हां मस्त मस्त. चला खूप एन्जॉय केला आज. कुणालच्या बाबांचा फोन चालू आहे, त्याच्यामुळे त्यांचा आवाज की नाही थोडासा मोठा आहे. तर आज आहे ना मी कोथिंबीरीची चटणी करणार आहे. मागे मला एका आपल्या ताईंनी कमेंट पण केली होती की प्रिया ताई कोथिंबीरची चटणी दाखवा. कधी बरं मी ना आलू पराठे केले ना त्या दिवशी, हां बरोबर, त्यावेळेस कमेंट आलेली. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, म्हणजे आता बघा थर्टी फर्स्ट, म्हणजे हा आता महिना संपणार आहे, डिसेंबर महिना, थर्टी फर्स्ट असतं आणि त्या दिवशी वेगवेगळे पदार्थ बघा केले जातात, व्हेज नॉनव्हेज. आणि त्या पदार्थांसोबत खाण्यासाठी दोन चटण्या मी आज करणार आहे, कोथिंबीरीच्याच पण दोन चटण्या. तर रेसिपी तुमच्याशी झटपट्याने मी शेअर करते. इतक्या मस्त टेस्टी त्या चटण्या आहेत ना. तिखट चटणी एक रेसिपी शेअर करणार आहे ना, आपण बघा लॉलीपॉप वगैरे बनवतो ना, तर त्याच्यासोबत एक नंबर ती चटणी आहे. म्हणजे तुम्ही शेजवान चटणी पण विसरून जाल, इतकी ती चटणी की नाही एकदम मस्त टेस्टी लागते. तिथे ऊन लागते ना म्हणून तर इथे केळीच्या इथे आलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर का नॉनव्हेज कोणता पदार्थ केलात, म्हणजे चिकन बघा आपण फ्राय वगैरे करतो किंवा पकोडे वगैरे असे बनवतो ना, त्यासोबत ही जी तिखटवाली चटणी आहे ना सगळ्यात बेस्ट आहे. आणि व्हेजमध्ये तुम्ही काय करणार असाल, म्हणजे थर्टी फर्स्टसाठी मी खास तुम्हाला या चटण्याचा रेसिपी शेअर करते. तर तुम्ही समोसे किंवा अजून वेगळं वेगळं काय बघा असं पनीरचं वगैरे बघा आपण आयटम बनवतो ना फ्रायवाले वगैरे, तर ते तुम्ही जी गोड चटणी आहे ती थोडीशी आंबट तिखट आणि गोड अशा तीन कॉम्बिनेशनची चटणी आहे ती, ती पण एकदम बेस्ट, सगळ्यात बेस्ट चटणी आहे. अशा दोन चटण्या मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. पुदिना आपल्या बागेमध्ये मस्त असं तयार झालेलं आहे, त्यात थोडासा पुदिना पण मी वापरणार आहे. म्हणजे पुदिना हवा थोडा तरी पाहिजे त्या चटणीमध्ये, म्हणजे गोड चटणीमध्ये पण छान चटण्या आहेत त्या तयार करूया आपण. तर आता इथे जरा आले होते, जरा थोडंसं जरा आज माझं ना रिलॅक्समध्ये चाललेलं आहे. मला ना आज तुमच्याशी असं खूप असं बोलावंसं वाटतंय, खूप खूप खूप. म्हणजे असं कधी कधी असं होतं ना की नको आज फक्त असं बोलूया आपण, बाकी असं काही नको. कामं घरातली चालू आहेत, असं नाही की कामं नाही आहे, कामं पण घरातली चालू आहेत, पण नको म्हटलं आज आपण फक्त तुमच्याशी बोलूया असं. मला जर का शक्य असेल ना तर मी लाईव्ह खरोखर मी आले असती, पण मला ना रेंजचा खूप असा प्रॉब्लेम होतो इथे, त्याच्यामुळे लाईव्ह मला नाही तुमच्याशी बोलता येत नाही. तर अशी खूप इच्छा असते मला तुमच्याशी बोलायची. तर अशा व्हिडिओच्या माध्यमातून अधूनमधून असं बोलूया आपण ह्या सगळ्या गोष्टी. खत टाकलं वांग्याच्या रोपांना, काय टाकलं?
हं? शेण आणि सध्या राख. तर रोपं झाली ती, पहिला टाकलाय ना खत ते. आता थोडं फुलार आहे ना अजून.
चला यांचं खत पाणी चालू आहे. आपण आहे ना हा पुदिना काढूया चटणीसाठी. किती मस्त असा पुदिना बघा तयार झाला आहे. आणि त्याला माती पण टाकायला लागणार आहे. हे बघा वाढत वाढत चाललं आहे ना, इथे ना खडकाळ आहे ना सगळं, तर माती थोडीशी ना टाकते नंतरला, पण छान झालं आहे बघा.
ताजा पुदिना. चटणीमध्ये पुदिना असेल ना तर पुदिनाची ह्याची चटणीची चव की नाही एकदम भारी लागते. सुगंध तर इतका छान आहे ना, पुदिनाचा सुगंध मला ना खूप आवडतो. काढते चला.
तर हा बघा, हा पुदिना काढलेला आपल्या बागेतला, स्वच्छ धुवून वगैरे घेतला आहे मी आता. आणि तिखट चटणीची तयारी ना इथे मी करून ठेवलेली आहे. त्यात पण मी थोडासा पुदिन्याचा वापर केलेला आहे, म्हणजे हा टोपलीभर पुदिना ना काढला, अजून पण आहे आपल्या बागेमध्ये. चला आता साहित्य बघा ह्याच्यात काय काय. तर पुदिना, लसूण, आलं, मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर, म्हणजे जवळजवळ एक जुडी कोथिंबीर आहे, लहान जुडी येते ना कोथिंबीरची, तेवढी घेतलेली आहे. आणि अजून पण दुसरं सा टाकायचं आहे. चला मिक्सरची तयारी करूया. तर इथे मिक्सरमध्ये चटणी बघा बनवायला मी सुरुवात केलेली आहे. शेंगदाणे, आलं, लसूण, मिरची, पुदिना, लिंबाचा रस, चवीप्रमाणे मीठ आणि चाट मसाला. चाट मसाला जरूर टाकायचा. आता माझ्याकडे की नाही मोठं भांडं नाही आहे, त्याच्यामुळे छोटंसं भांडं आहे ना त्यातच मी आता हे करायला घेतलेलं आहे, वाटायला घेतलेलं आहे. त्याच्यामुळे थोडं थोडं करून इथे मी ही चटणी की नाही वाटणार आहे. आणि गरजेप्रमाणे त्या चटणीमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि छान प्रकारे बारीक एकदम ही चटणी वाटून घ्यायची. तर इथे बघा चटणी माझी थोडी थोडी करून की नाही वाटून झालेली आहे. आणि नंतरला मग मी ती चटणी की नाही चांगली अशी मिक्स करून घेते, कारण दोन वेळा असं वाटून घेते ना अर्धी अर्धी करून, पण तुम्ही जर का एकत्र वाटलं तर खूप छान असं. तर इथे ही चटणी वाटून झाल्यानंतर, म्हणजे ही तिखट चटणी आहे ती वाटून झाल्यानंतर त्याच मिक्सरमध्ये पुन्हा आता मी गोड चटणी करायला घेतलेली आहे. मिरच्या टाकल्यात, आलं टाकलेले आहे, शेंगदाणे टाकलेले आहेत. हां, आता शेंगदाण्याचं तुम्हाला सांगते, जर का कोणाला पित्ताचा त्रास होत असेल तर शेंगदाणे बघा खात नाही, तर तुम्ही इथे शेंगदाण्याच्या ऐवजी शेव असतो ना आणि गाठिया बघा येतात, त्या तुम्ही इथे वापरू शकता. तर साखर पण टाकले चवीप्रमाणे, मीठ टाकलेलं आहे, पुदिना आणि कोथिंबीर असं सगळं एकत्र करून घ्यायचं. साखर मात्र जरूर टाकायची आहे. तुम्हाला जर का गोड चटणी छान हवी असेल तर साखर जरूर टाकायची थोडी तरी, की चटणीला की नाही अजून चव येते. सगळं थोडं थोडं करून मी इथे वाटून घेतलेलं आणि वाटून झाल्यानंतर ती चटणी की नाही एकत्र करून चांगली अशी मिक्स करून घेतलेली आहे. आणि ह्या बघा मस्त अशा चटपटीत आपल्या चटण्या की नाही तयार झालेल्या आहेत. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता ही आहे ती तिखटवाली चटणी आहे आणि ही जी आहे ती आंबट, गोड आणि तिखट असं तीन कॉम्बिनेशनवाली चटणी, पण एकदम मस्त टेस्टी झालेली आहे. आता हे पॅक करून ना फ्रीजरमध्ये ठेवायचं बर्फाच्या खाण्यामध्ये. अगदी तुम्ही महिनाभर जरी ठेवलात तरी पण अजिबात खराब होत नाही, छान प्रकारे राहतात. फक्त जेव्हा खायची असेल ना तेव्हा आधी एक दोन तीन तास आधी काढून ठेवायची फ्रीजरमधनं, की आपली चटणी छान राहते. चला आता मी ना हे फ्रीजमध्ये ठेवून देते. फ्रीजरमध्ये फ्रीजरमध्ये जरा डबा पुसावा लागेल. हे बघा हे साईडला थोडंसं लागलं आहे ना, पुसून घेते डबे छानपैकी. चला तर चटण्या की नाही फ्रीजमध्ये म्हणजेच फ्रीजरमध्ये मी ठेवलेल्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी मी ही रेसिपी केलेली आहे. काल अचानक एकाएकी एक गोष्ट घडलेली आहे, चांगली गोष्ट घडलेली आहे, ती तुम्हाला या व्हिडिओत नाही पण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला मिळेल. <laughs> त्याच्यामुळे आज ही रेसिपी पूर्ण करून तुमच्या शेअर केली आहे. नक्की ट्राय करून बघा रेसिपी, ही खूप मस्त अशा टेस्टी चटण्या झालेल्या आहेत आणि छान प्रकारे थर्टी फर्स्टमध्ये ह्या चटण्या ज्या आहेत त्या तुम्ही एन्जॉय करा कोणत्या पण पदार्थासोबत. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.